नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, एक नवीन अपडेट समोर येते. ते अपडेट म्हणजे वेंडर संदर्भात एक महत्त्वाचं अपडेट आहे आणि ते अपडेट पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, वेंडर काही दिवसापासून म्हणजेच आपल्या काही दोन ते तीन महिन्यापासून पाठीमागं वेंडर ॲड होत नव्हते आणि आता एक म्हणजे जूनच्या पंधरा तारखेपासून नवनवीन अपडेट म्हणजे नवनवीन कंपन्या ॲड होणार आहेत, जुन्या पण ॲड होणार आहेत, नवीन पण ॲड होणार आहेत, असं एक महत्त्वाचं अपडेट समोर येत आहे. आणि तुम्हाला पाहिजे ती तुम्ही कंपनी निवडू शकता आणि क वेंडर आले नाहीत आणि नवीन वेंडर येणार नाहीत याच्या अपेक्षेने तुम्ही घाई गडबड करू नका. कुठलेही वेंडर आहे ते निवडण्यासाठी गडबड करू नका, घाई करू नका, कारण की तुमच्या जे तुम्हाला पाहिजे त्या कंपन्या येणार आहेत आणि पंधरा तारखेपासून तुम्हाला या कंपन्या पाहायला मिळतील. कारण की आता वेंडरचा कोटा हा रिकामा झालेला आहे आणि तुम्हाला वेंडरचा कोटा जो भरलेला होता तो ते अडचण भे आता मिळणार नाही तशी, आणि त्यामुळे तुम्हाला आता नवीन कंपन्या पाहायला मिळतील, जुन्या कंपन्या पाहायला मिळतील. त्यामुळे तुम्ही कुठलीही कंपनी वेंडर निवडण्यासाठी घाई गडबड करू नका, असा एक अपडेट महत्त्वाचं महत्त्वाचं अपडेट समोर आलेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आणि जाता जाता एक सांगणं आहे की वेंडर तुमच्या मनावरती निवडा, तुम्हाला जे पाहिजे ते निवडा आणि घाई गडबड करू नका. आणि अशा प्रकारे तुम्ही आहे ते आता पंधरा तारखेपासून तुम्हाला वेंडरचे जे आहे ते नवीन आणि तुमच्या पाहिजे ते तुम्हाला वेंडर तुम्ही निवडू शकता, असं एक महत्त्वाचं अपडेट समोर आलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.